क्षेत्राधिपती शिवयोगी सार्वभौम योगी कुल चक्रवर्ती शिवसिद्धरामेश्वरांच्या या पुण्यनगरीमध्ये Dr Niteen Dhepe यांच्या 50वा वाढदिवसाप्रीत्यर्थ आपण सर्वांनी त्यांच्या आयुष्यामध्ये विशेष आशीर्वाद देण्यासाठी, सदिच्छा समर्पण करण्यासाठी आलेला आहे. हे पाहून मला आनंद वाटत आहे. आणि त्यांच्या मुलाखती देताना डॉक्टर साहेबांना लहान असताना बोलता येत नव्हतं, बोलत नव्हते, पण पुन्हा प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट प्रमाणे त्यांनी प्रगती करत गेले. त्याला शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचा आणि मातृदेवोभव पितृदेवोभव आचार्य देवोभव म्हणल्याप्रमाणे त्यांनी परमेश्वरांच्या आशीर्वादानं माझ्या जीवनामध्ये काय झालं ते घडलं, त्याला तेच कारणीभूत आहे आणि मी प्रयत्न करीतच राहणार आहे, त्याला यश निश्चित मिळणार आहे.